पण कसे आहेत तुम्ही सहजा? मस्त आहेत ना? दिवसाची सुरुवात झाली आहे आपली. बघू सर्वजण काय होतं. घरी जायला पण निघायचं आहे आम्हाला, लवकर निघतोय आम्ही. आणि आईने आवाज दिलाय आपल्याला. आई काय बोलतेस?
करंजा म्हणते ना तुम्हाला न्यायला.
हो, शिंगोल्या काल केल्यात त्या. होळी आई करते दरवर्षी होळीला, तर यावर्षी आत्ता केल्या. आता त्या शिंगोल्याच भरू आपण. शिंगोल्या केवढ्या मोठ्या मोठ्या, आईच्या खूप मोठ्या असतात. एक खाली तरी पोट भरून जातं. ते आई आता त्याची तयारी, आता आईची तयारी चालू आहे. आई सगळं भराभर करते आता. ची पण सकाळ झाली आहे.
जेवण बनवून मच्छी.
काय जेवायला करते? काय घेऊन आले माहितीये का? आमची आवडती गोष्ट. काव्या दाखव सगळ्यांना तू काय आणलंय. काय आहे आता म्हणून. आणि ह्या पण खातोय नळ्या. त्याला निघत होत माझ्यासोबत काव्या येते, मामू मामी मागून येत आहेत. बाबा तू कधी येशील ठाण्याला? ये दोन तीन दिवस राहायला ठाण्याला. ही कन्फ्युजन मध्ये असेल. बाय आई.
तू बद्दल ना ती काय ना
हे बघ, आई हकलवते मला, स्वतःच बोलते जा. चल आपल्याला घ्यायला काका आले, काका यायचे आणि दक्षित मागे लागले.
कपडे दे बा, कपडे पाहिजे.
दक्षितला पण यायचंय आमच्या. मी निघाले आणि दक्षित रडतोय आणि काव्या दुकानात गेलेली. इथं आम्हाला जायचं होतं आणि काव्या दुकानात काय गेलेली? काव्या तू पिकनिकच आहे ना मोठी. पेप्सी पितोय मस्त बसून. तुला खूप दिवसांनी पेप्सी पिते. तुम्ही कपडे राहू दे, देऊ नको. तर या आईने जबरदस्तीचे रिक्षात बसलो तरी कपडे दिले. कपडे ठेवतच नाही आमची, नुसतं द्यायचाच प्रयत्न करते. काय अशी का करते? आता घेऊन जा, घेऊन ठेवत. थांबलोय वेल्यामध्ये. का थांबलोय? मच्छीसाठी थांबलोय. आई आले इथे आणि मच्छी घेऊन जाणार. असं काय माहिती कधी मच्छी भेटेल. दाख भेटले आहे आणि आम्ही चाललोय परत. बाय काका.
बाय बाळा, बाय बाय.
सोडले काकांनी मला. बाय. चाललो आता, चल यायचंय आता घरी. हो, तशा प्रकारे बघू शकता डोक्यावरचं ओझं ते असंच असतं. पिंपळास करून आलेला एवढा बाजार घेऊन आला. चला आता घरची घरची मस्ती मजा दाखवतेच तुम्हाला.
ही बॅग कशाला आणले?
दीदीला बॅगचा प्रश्न पडलाय, सांगू आपण नंतर तिला. आम्ही आता आणि जेवायला आताच जेवतायत. कोलबी भात केलाय मम्मीने. दीदी पण बसले जेवायला, मम्मी पण आहे. आम्ही निघाले आहेत घरी जायला. आणि हे बघा पिशवी आहे, तर असं तुम्हाला वाटेल का आम्ही आम्ही गेलो तेव्हा मी घेऊन आली, पण आता मामी पण पिशवी घेऊन जायला खाली आम्हीच चाललोय. हे बघा बघा, आम्ही आज लिफ्ट मधून आलो आणि पहिल्यांदा लाईट गेली. आयुष्यात एवढे वर्ष इथे लिफ्टने आलो नाही, पण लाईट गेल्यास पहिल्यांदा. नव्हती काहीतरी गडबड केली कोणीतरी आमच्यामध्येच, असं सीन आहे. चला जाऊ दे, असंच काय ना काहीतरी तुमच्याबद्दल. चालले आणि दक्षित नुसता इथे तिथे फिरतोय. चला दक्षितला पार्सल करू आता इथे. आता कधी येशील मामा?
आता आम्ही बघू कधी. बाय. करंजा आणि पापड्या दिलेल्या. करंजा आवडतात म्हणून पप्पाच करंजा काढतायत. पप्पा टेस्ट करून सगळं कशी झाले.
मस्त, एकदम मस्त झाले.
लाव तिथे. आणि आपल्यासोबत बघा खूप दिवसांनी काकी कशा आहेत?
मी एकदम मस्त.
आज म्हणून चेहऱ्यावर ग्लो आला. काकी तुमचा नंबर झाला पण तुम्ही पण काकीने पहिलाच नंबर लावून टाकला. काकी तुम्ही एन्जॉय करा फक्त तुम्ही.
लागली म्हणून आले.
म्हणून चेहऱ्यावर काकींच्या ग्लो आहे थोडा. बघू कोणाला लागते. आले आहेत त्यांचा पण आले आहेत आणि आपण उचलू आता एक. चला, ते नाही लागली.
शंकर जाधव.
काकींना कसं वाटतं नाही लागली? ती ऑलरेडी काकींच्या इथे लागले भिशी, म्हणून काकींना
काही का?
पेन दे ना भाऊ मला.
लागली नाही. हा आपला आजचा दिवस. मामाकडे एकाच दिवसाची गेलेली. भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.